Audio Jungle. Audio Jungle.
आज अ, जागतिक मानवाधिकार दिन दहा डिसेंबर या निमित्त ह्युमन राईट्स प्रखर शोध मोहीम सोसायटी यांनी या प्रोग्रामचं आयोजन इथं केलेलं आहे आणि अ, मी खूप अ, धन्यवाद देतो या गवळी कुटुंबाला. त्यांनी अशा पद्धतीने हा उहापोह केलेला आहे आणि जनमानसांमध्ये आजच्या दिवसाचं महत्त्व पटवून देण्यासाठी त्यांनी या पुरस्कार अ, सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे आणि यातून अ, समाजामध्ये चांगल्या पद्धतीचा मेसेज पास ऑन होत आहे. आपल्या अधिकारांबद्दलची असलेली जाणीव, अ, त्याबद्दलची असलेली जनजागृती या माध्यमातून होते. ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे त्या सर्वांचं अभिनंदन आणि या संस्थेने अशा पद्धतीने, या संघटनेने अ, हा प्रोग्राम आयोजित केलेला आहे, त्याबद्दल मी शासनाचा प्रतिनिधी म्हणून त्यांचा धन्यवाद देखील अदा करतो. कारण अशा पद्धतीने सिव्हिल सोसायटी ज्यावेळी अ, कामकाज करत असतात तेव्हा शासनाला त्यांच्या मार्फत ती मदतच होत असते आणि या योगे अ, समाज कल्याण विभाग जो ज्या विभागाला मी रिप्रेझेंट करतोय त्यांच्या मार्फत देखील अ, ज्या- जेव्हा केव्हा अशा कोणत्याही नागरिकांवर अन्याय होईल तेव्हा निश्चितच आमच्या या बांधवांनी माझ्या ऑफिसला यावं. आम्ही त्यांना निश्चित मदत करण्यासाठी ऑलवेज तत्पर आहोत.
नमस्कार, मी मनीष कांबळे. आपण पाहतोय जनलोक वार्ता, Satyacha Ladha चोवीस तास मराठी न्यूज चॅनल. सलोनी, जसं की आपण पाहतोय, मी सध्या येरवडा परिसरामध्ये स्थित असणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक सभागृह या ठिकाणी आलो आहे आणि या ठिकाणी आज आपण पाहतोय अ, दहा डिसेंबर दोन हजार चोवीस जागतिक मानव अधिकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी आज या ठिकाणी मानव अधिकार अ, पुरस्कार सोहळा हा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी या सभागृहामध्ये घेण्यात आलेला आहे. या सभागृहामध्ये असंख्य अशा पत्रकारांना, त्याचबरोबर विविध अशा क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या अ, मान्यवरांचं जे अ, मान्यवरांचं पुरस्कार देऊन अ, सत्कार जे आहे ते या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आजच्या या मानव अधिकार सोहळ्या या कार्यक्रमामध्ये अ, अनेक असे अ, मान्यवर जे आहेत ते उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर आज आपल्यासोबत या ठिकाणी अ, पॉल सर सुद्धा आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, सर, अ, हमने आपका लेक्चर जो है वो सुना है, बहुत सारा हमें भी अच्छा लगा है. आज मानवाधिकार के बारे में आपने जो अ, भाषण दिया है काफ़ी अच्छा था. कैसा लगा आपको इस अ, प्रोग्राम के बारे में, क्या बताएंगे?
ये प्रोग्राम मैंने पिछली बार भी, पिछले साल भी मैं आया था और इस बार मेरे को मुख्य अतिथि के तौर पे बुलाया गया है. ये प्रोग्राम बहुत ही सौम्य है, बहुत अच्छी तरीके से ऑर्गेनाइज हुआ है एंड जो हमारे पुरस्कार विजेता हैं वो वाकई में उसको डिज़र्व करते थे और उनको उसी को ध्यान में रखते हुए उनको सम्मानित किया है. जो उन्होंने सामाजिक कार्य किया है पूरे महाराष्ट्र के अंदर, उसके लिए वो उसके सम्मान के अधिकारी हैं जो उनको मिला.
सर, जैसे कि आपने बात करते समय यह भी कहा था कि हम सैनिक देश के बाहर रहकर देश की सेवा करते हैं. अगर हमें देश को बचाना है तो देश के अंदर रहने वाले जितने भी तमाम नागरिक हैं, उन सभी नागरिकों को भी अपने देश की साफ सुथराता रखते हुए अपने देश को बचाना है, देश की सेवा जो है निस्वार्थपणे से करना है. इसके बारे में क्या कहेंगे?
सर, सैनिक देश को बाहर से बचाता है, लेकिन जो देश का नागरिक जो है वो देश को अंदर से ठीक रखता है. अगर देश का नागरिक ठीक नहीं रहेगा, अनपढ़ रहेगा, उसकी शिक्षा नहीं होगी, उसको सामाजिक तौर पे उसको बात व्यवहार करना नहीं आएगा, तो वो उस देश के अंदर दीमक लग जाएगी. तो हमको देश को बचाने के लिए अपने नागरिकों को शिक्षित करना है, उनको व्यवहार सिखाना है और बचपन से ही अपने बच्चों में पूरे संस्कार डालने हैं, जिससे कि वो देश को सर्वोपरि समझे और अपने हित को थोड़ा सा बाद में रखें.
अ, मानवाधिकार संरक्षण समिति जो है वो पूरे विश्व में अ, अच्छे कार्यों के द्वारा प्रसारित हो रही है. क्या कहेंगे इस अ, संस्था के बारे
बहुत अच्छी संस्था है सर, एंड बहुत अच्छा काम कर रहे हैं और मैं उनको ऑल the best बोलता हूँ, उनका अभिनंदन करता हूँ इस काम के लिए और मुझे पूर्ण विश्वास है कि वो आगे भी इस काम को आगे बढ़ाते हुए और अच्छी तरक्की करेंगे और सक्सेस प्राप्त करेंगे.
में? नक्की सलोनी, या ठिकाणी आपण पाहिलं देशाच्या अ, सेवेसाठी कशा पद्धतीने सैनिक देशाच्या बाहेर राहून तत्पर असतो आणि देशाच्या आतमध्ये असणाऱ्या सर्व तमाम नागरिकांनी सुद्धा देशाच्या आतमध्ये राहून कशा पद्धतीने देशाची सेवा केली पाहिजे असा देखील संदेश जो आहे तो आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी अ, मेजर पॉल सरांनी दिलेला आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत आणखी काही अतिथी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, काय सांगाल आजच्या कार्यक्रमात?
मानवाधिकार दिनाच्या अ, औचित्य साधून या ठिकाणी सर्व परिवार, सर्व कुटुंबातील एकत्रित लोक येत असतात. मानवाधिकार दिवस हा जागतिक मानवाधिकार दिवस आहे. यामध्ये अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये ह्युमन राईट्स प्रकट शोध संस्थेच्या मार्फत आम्ही गेली बावीस वर्षे कार्य करीत आहोत. या ठिकाणी पुरस्कार वितरित सोहळा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन गेले अनेक बावीस वर्षापासून आम्ही करीत असताना ह्या तळागाळातील लोकांना ह्या कामाची प्रचिती मिळावी म्हणून आम्ही मानवाधिकार पुरस्कार देत असतो. मानवाधिकार पुरस्काराचे जे कार्य आहे हे आंतरराष्ट्रीय पातळीवरती संघटन असल्यामुळे त्या पुरस्काराला अतिशय महत्त्व आहे आणि या पुरस्कारांनी आज दहा डिसेंबरला आम्ही सर्वांना सन्मानित केलेलं आहे. काय आहे की या विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या मान्यवरांना जर आपण सन्मानित केलं नाही तर आपलं कार्य जे आहे ते तळागाळापर्यंत पोहोचणं अवघड आहे. त्याच्यामध्ये सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, कला, क्रीडा, संस्कृती हे सगळे डिपार्टमेंट जे आहे ते मानवी हक्काशी निगडीत आहे आणि या सगळ्यांची प्रसिद्धी करण्याचं काम एक तिसरा डोळा जसं आपण संबोधलं तसं हे मानवी हक्काचं काम हे जास्तीत जास्त प्रसिद्धी माध्यमाच्याच माध्यमातून केलं जाईल. प्रसिद्धी माध्यम जर टिकला, वाचला तर जगाचं कल्याण होईल. प्रसिद्धी माध्यमाची एक लेखणी अख्खा देश, अख्खं जग हे संपू शकतं अख्खा देश, अख्खा जग हे जगू शकतं एवढी प्रचंड ताकद असल्यामुळे विविध माध्यमातील प्रतिनिधींना बोलवून त्यांचा मान सन्मान करण्याचा आमचा मानस आहे.
तर जसं
महिलांवरती होणाऱ्या अन्याय आणि अत्याचाराच्या संदर्भामध्ये एक स्पष्ट माझी भूमिका आहे की महिलांना प्रोटेक्शन देणं गरजेचं आहे. शासनाने तशा वेगवेगळ्या योजना पण राबवलेल्या आहेत, परंतु खऱ्या अर्थाने त्याची अंमलबजावणी केली जात नाही. महिलांच्या बाबतीमध्ये प्रत्येक महिलेला न्याय मिळाला पाहिजे अशा दृष्टिकोनातून महिलांसाठी स्वतंत्र न्यायालयाची एक स्थापना झाली पाहिजे, की बेसिकली महिलांच्या अन्याय अत्याचाराच्या संदर्भात असावी आणि त्या न्यायालयाच्या मार्फत अतितातडीचे निर्णय न्यायालयाच्या मार्फत केले जातील अशी जर भूमिका स्पष्टपणे सरकारने, भारत सरकारने जर केली तर अन्यायाच्या महिलांना वाचा फुटतील, अन्यथा महिलांवर होणारे अन्याय अत्याचार प्रचंड वाढत राहतील. योजना राबवून उपयोग नाही आहे, योजनाची अंमलबजावणी करणे महत्त्वाचं आहे. त्यासाठी न्यायपालिका अतिशय महत्त्वाची असल्यामुळे अतितातडीचे निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी न्यायालय महिलांसाठी स्पेशल पर्टिक्युलर प्रत्येक राज्य, जिल्हा, तालुका पातळीवर उभारणं गरजेचं आहे.
सलोनी, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर महिलांवरती होणाऱ्या अन्याय अत्याचारावरती जर आळा घालायचा असेल तर कशा पद्धतीने महिलांना प्रोटेक्शनची गरज आहे याबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीने स्पष्टीकरण या ठिकाणी सरांनी आपल्याला दिलेले आहे. आपल्यासोबत आणखी काही मान्यवर अतिथी आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. सर, काय सांगाल आजच्या या कार्यक्रमात?
आज जे <clears throat> दहा डिसेंबर मानव हक्क दिन साजरा केलेला आहे. <clears throat> जो जो सण साजरा करतो आपण प्रत्येकजण, कुठली जयंती असेल किंवा प्रत्येक सण असेल, तर अशाच पद्धतीनं मानवी हक्क दिन हा साजरा प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये प्रत्येक जर केला तर जगामध्ये चाललेला शारीरिक, आर्थिक, मानसिक, राजकीय, शासकीय, सामाजिक, कला, क्रीडा व संस्काराप्रती जे अन्याय अत्याचार चाललेला आहे हे खऱ्या अर्थानं ऑटोमॅटिक तो अन्याय बंद होईल. त्यासाठी प्रत्येकाने आपल्या घरामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये ह्या सगळ्या ठिकाणी मानवी हक्काचं कार्य करायला सुरुवात केली पाहिजे. कार्य सुरू केलं तर फार आपल्याला लवकर जे आज प्रश्न विचारला सरांना की स्त्रियावरती अन्याय झालेला आहे किंवा आज प्रशासकामध्ये चाललेला गोंधळ, ही सर्व गोंधळ ऑटोमॅटिक बंद केल्या जातील. हे आपण स्वतः जागृत झालं पाहिजे, प्रत्येक घरापासून जागृत झालं पाहिजे, प्रत्येक गावातून जागृत झालं पाहिजे. ह्यासाठी आम्ही <clears throat> गेले अनेक वर्षे, सरांनी आता सांगितलेलं आहे की आम्ही बावीस वर्षे झाले आम्ही मानवी हक्काचं काम करतोय. मीही सरांचं की बावीस वर्षापासून मानवी हक्काचं काम करत आहे. जसं आम्ही मानवी हक्काच्या माध्यमातून काम करतो पौर्णिमा टावरमध्ये, पुणे शहरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, ऑल महाराष्ट्रामध्ये आपलं कार्य चालत आहे. महाराष्ट्राच्या बाहेरही आपलं कार्य चालू आहे, प्रत्येक राज्यामध्ये आमचं कार्य चालू आहे. त्याच पद्धतीनं हे कार्य आम आपण सर्व पत्रकारांनी तसं प्रत्येकाच्या घरामध्ये नेलं तर आम्हाला एवढा आनंद वाटेल की खऱ्या अर्थानं आम्ही जे काम कार्य करत आलेलो बावीस वर्षे ते आमचं शून्य मिनिटामध्ये हे तुमच्या माध्यमातून आम्ही सक्सेसफुल झालो. तेव्हा आम्ही असं समजू की मानवी हक्काचा पुरस्कार जे आम्ही देतोय हे खऱ्या खऱ्या अर्थाने तो पुरस्कार आमचा कुठेतरी सार्थक झाला आणि आम्हाला गवळी बांधवाला, आमच्या कार्यकर्त्यांना, म्हणजे सगळ्या राज्य जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांना आनंद वाटेल की आज आम्ही कुठेतरी सक्सेसफुल झालेलो आहे. म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो की मानवी हक्क दिन हा सर्वांनी आपल्या घरातून सुरुवात करावी.
आजचा हा जो कार्यक्रम आहे तो अभिमन्यू गवळी सर्व त्यांचे सर्व सहकारी गेले अनेक वर्षापासून हा कार्यक्रम राबवतात आणि त्या प्रत्येक वर्षी मी या कार्यक्रमाला असतो. खऱ्या अर्थानं समाजातील तळागाळापर्यंत एक दीनदुबळ्या समाजाला न्याय द्यायचं काम खऱ्या अर्थानं हे गवळी बंधू करत आहेत. मानव जागतिक मानव अधिकाराच्या माध्यमातून खरोखरच त्यांचं कौतुक केलं पाहिजे आणि आज अशा लोकांची समाजाला खऱ्या अर्थानं गरज आहे की जे निस्वार्थीपणे कुठलाही मोबदला डोळ्यासमोर न ठेवता सर्वसामान्य माणसाला न्याय द्यायचं काम करतात, हेच त्यांचं खरं मोठं काम आहे. म्हणून आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. असंच एवढ्या दिनानिमित्त मी त्यांना खऱ्या अर्थाने शुभेच्छा देतो आणि त्यांचं कार्य या पुढील काळात असंच चालू राहावं अशा शुभेच्छाही देतो.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.